चला तर व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. आजचा आपला टॉपिक 12वी HSC Maharashtra board विषय भूगोल. ओके, आज एक व्हिडिओ अपलोड झाला आहे, महत्त्वाचे भौगोलिक कारणे लिहा. हा जो प्रश्न आहे ते महत्त्वाचे भौगोलिक कारणं कोणती आहेत ते मी त्या व्हिडिओमध्ये अपलोड केली आहेत. ओके, या व्हिडिओमध्ये आपण त्यांची आदर्श उत्तरं कशी लिहायची किंवा कोणते मुद्दे त्यात अपेक्षित आहेत ते आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्हाला जर भूगोल या विषयात 95+ किंवा 99+ म्हणजे 99 मार्क मिळवायचे असतील 100पैकी किंवा 100पैकी 100 मार्क मिळवायचे असतील, तुम्हाला आत्ता काय करायचं सांगतो. तुम्हाला प्रश्न रचना समजून घ्यायची आहे. तसं तुम्ही मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका रेफर करू शकता, गाईड रेफर करू शकता, 21 अपेक्षित रेफर करू शकता आणि विविध यूट्यूब चॅनल जर समजा तुमच्याकडे ह्यापैकी काहीच नसलं तर तुम्ही यूट्यूब चॅनल रेफर करू शकता कोणतंही. ओके, एज्युकेशनल हां. आणि प्रश्नरचना समजून घेतली की तुम्हाला पुस्तकाचं वाचन करायचं आहे, पण मी आता पुस्तकाचं वाचन करून चालणार नाही, तर काय करायचं तुम्हाला सांगतो. वैयक्तिक नोट्स जर असतील तुमच्या तर तुम्ही त्या काढू शकता आणि नसतील तर don't worry, be happy. मी स्वतःच्या हाताने काही नोट्स काढलेत. ओके, त्या मी तुम्हाला देऊन टाकेल. ओके, नंतर आहे नकाशाचा सराव करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला नकाशाचा अभ्यास करायचा आहे. ते ठिकाणं बघायचे आहेत कुठे काय आहेत, मग त्याचा बघून एकदा अभ्यास करायचा आणि मग त्याचा सराव करायचा आहे. मग प्रश्नपत्रिका सोडवणे, कोणते प्रश्न रिपीट होतात ते पाहिजे. ओके, मग काय त्यांचा व्यवस्थित अभ्यास करायचा, प्रश्नपत्रिका सोडवण्याची प्रॅक्टिस करायची आहे. किमान 5 प्रश्नपत्रिका तरी सोडवणं तुम्हाला गरजेचं आहे. ओके, आता तुम्हाला सांगतो, तुम्ही काय करा, अभ्यासाचं किंवा परीक्षेचं टेन्शन घेऊ नका, ताण नका घेऊ, टेन्शन फ्री राहा. काय तुम्हाला सांगतो, टेन्शन फ्री राहायला तुम्हाला वाटलं की बा मला खेळायला जायचं आहे, खेळायला जावा, पिक्चर बघायला जायचं आहे, पिक्चर बघायला जावा. ओके, पण टेन्शन फ्री राहा. काय करतात बघा, काय काय मुलं असतात ते काय करतात, अभ्यास कमी करतात पण त्यांना मार्क चांगले असतात ना, 80पैकी 75 किंवा 100पैकी 90, 100पैकी 100. ते का आता त्यांचं प्रेझेंटेशन जे असतं, त्याची मांडणी जी असते उत्तरांची ती चांगली असते. ओके, तर आता आपण काय करणार आहोत, आज जो व्हिडिओ अपलोड केला आहे महत्त्वाचे भौगोलिक कारणे हा जो प्रश्न आहे तो मी आज अपलोड केला आहे, तर त्या प्रश्नांची आदर्श उत्तरे कशी असावीत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया.
बघा, पहिला प्रश्न होता, जागतिक लोकसंख्या वितरण असमान आहे, तर त्याची काही कारणं काय आहेत बघा. लोकसंख्या वितरणावर विविध प्राकृतिक घटकांचा परिणाम होत असतो. उदाहरणार्थ हवामान, पाण्याची उपलब्धता, भूरचना, मृदा इत्यादी. तर ज्या प्रदेशात मुबलक पाणी, आल्हाददायक हवामान आहे त्या प्रदेशात लोकसंख्या दाट असते. म्हणजे काय होतं, हे जे घटक आहेत त्या प्रदेशात असतील तर तिथे काय लोकसंख्या दाट असते. आता हे घटक आहेत ना समान प्रमाणात पृथ्वीवर वितरित झालेले नसतात, त्यामुळे लोकसंख्या हे असमान असते. ओके, तर जर एखाद्या प्रदेशात या बाबींचा अभाव असल्यास लोकसंख्या त्या प्रदेशात कमी असते. ओके, आपण काय केलं आहे आत्ताला या व्हिडिओमध्ये 5 प्रश्न पाहिलेत आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण 5 प्रश्न पाहणार आहोत. ओके, तर बघा, यासोबत लोकसंख्या वितरणावर मानवी घटकांचा प्रभाव पडताना दिसून येतो. शेती आहे, खाणकाम आहे, वाहतूक आहे, नागरिकीकरण आहे. ओके, आणि ज्या प्रदेशात वाहतुकीच्या सोयींचा विकास झाला आहे त्या प्रदेशात लोकसंख्या दाट असते. तुम्ही उदाहरण देऊ शकता आंबेगाव, पुणे. ओके, ज्या प्रदेशात या बाबींचा अभाव आढळतो त्या प्रदेशात लोकसंख्या कमी आहे. आता जिथे वाहतुकीच्या सोयींचा विकास झाला नाही असा प्रदेश, त्याचं तुम्ही इथे उदाहरण देऊ शकता. म्हणूनच लोकसंख्या वितरणावर काय होतं, या बाबींचा परिणाम होतो आणि ते लोकसंख्या वितरण असमान आहे. ओके, आता वाहतुकीमुळे लोकवस्तीत वाढ होते. का होते वाहतुकीमुळे लोकवस्तीत वाढ? तर वाहतूक ही अशी क्रिया आहे की ज्यामुळे एका स्थानाकडून दुसऱ्या स्थानाकडे जाणे शक्य होते, ये जा सुलभ होते. ओके, उदाहरण इथे दिलेलं आहे पुणे आंबेगाव. बघा, पहिलं वाहतुकीची डेफिनेशन आपण लिहू शकतो, ते तुमच्यावरून आहे. ओके, तुम्ही प्रेझेंटेशन कसं करताय त्यावर ते अवलंबून आहे. ओके, जर समजा एखाद्या प्रदेशात ये जा करण्यासाठी जास्त वेळ पैसा लागत असेल तर त्या ठिकाणी लोकसंख्या कमी असते. उदाहरणार्थ पर्वतीय प्रदेश. समजा एखाद्या प्रदेशात ये जाण्यासाठी अंतर जास्त असेल, त्यासाठी वेळ जास्त लागत असेल, पैसा जास्त खर्च होत असेल तर तिथे काय असते, लोकसंख्या ही कमी असते. त्याचं वितरण कसं असतं, विरळ असतं, कमी असतं. उदाहरणार्थ पर्वतीय प्रदेशात बघा लोकसंख्या जवळजवळ नाहीच आहे, परंतु जिथे मुबलक पाण्याची सुविधा आहे तिथे लोकसंख्या आपल्याला दिसून येते. आणि जर समजा एखाद्या प्रदेशात ये जा करण्यासाठी जास्त वेळ पैसा लागत नसेल तर काय होतं, तिथे लोकसंख्या दाट असते. तर सागरी वाहतुकीमुळे नवीन भूमींचा शोध लागून गेला आणि त्याचप्रमाणे बंदरांचा सुद्धा विकास झाला होता. उदाहरणार्थ सागरी वाहतुकीमुळे सुएझ कालव्याचा शोध लागला आणि कच्चा मालाची वाहतूक तसेच उत्पादित मालाची वाहतूक किफायतशीर ठरली. वाहतुकीमुळे पर्यटन व्यवसाय वाढीस लागला. बघा, पर्यटकांसाठी वाहतूक ही महत्त्वपूर्ण आहे. जर समजा एखाद्या प्रदेशात पर्यटन व्यवसाय डेव्हलपमेंट करायचा असेल, डेव्हलपमेंट त्याचा विकास करायचा असेल तर पर्यटकांसाठी ते काय लागणार आहे, वाहतूक लागणार आहे. कारण त्यांना ये जा करण्यासाठी कशाची गरज आहे, वाहतुकीची गरज आहे.
म्हणूनच वाहतुकीमुळे लोकवस्तीत वाढ होते. असं तुम्ही 4-5 शब्दात म्हणजे 4-5 मुद्दे लिहून उत्तर लिहिले तरी तुम्हाला मार्क पैकीच्या पैकी मार्क या प्रश्नामध्ये मिळणार. ओके, तर विकसित राष्ट्रामध्ये शेती व्यवसायात गुंतलेल्या लोकांची संख्या खूपच कमी आहे. बघा, प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक, चतुर्थक असे व्यवसायांचे वर्गीकरण आहे. इथे काय केलं आहे? व्यवसायांचे वर्गीकरण केलेले आहे. म्हणजे व्यवसायांचे वर्गीकरण कसे केले जाते इथे लिहिलेलं आहे. नंतर या व्यवसायात देशातील किती टक्के कार्यशील लोकसंख्या गुंतलेली आहे, त्यावरून त्या देशाच्या आर्थिक विकासाचा आपल्याला स्तर ठरवता येतो. ओके, आता विकसित राष्ट्रांमध्ये कार्यशील लोकसंख्या ही प्रामुख्याने द्वितीयक, तृतीयक, चतुर्थक क्षेत्रातील व्यवसायांना प्राधान्य देते. म्हणजे ते प्राथमिक व्यवसाय आहेत ना, त्यांना प्राधान्य देत नाही, तर ते जे सेवा पुरवणारे व्यवसाय असतात त्यांना प्राधान्य देते, जसे की चतुर्थक आणि तृतीयक व्यवसाय. ज्या देशाची अर्थव्यवस्था अजून कृषीप्रधान आहे अशा देशामध्ये काय आहे, कार्यशील लोकसंख्या शेती व्यवसायात गुंतलेली आपल्याला दिसून येते. मात्र विकसित राष्ट्रांमध्ये लोक सेवा क्षेत्रातील नोकरीला प्राधान्य देतात. ओके, मागाशी म्हटल्याप्रमाणे, मी सांगितल्याप्रमाणे, त्यामुळे तेथील लोकसंख्या प्राथमिक व्यवसायात गुंतलेली नसते. ओके, आता शिकारीवर बंदी घालण्यात आली आहे. बघा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. शिकारीवर बंदी घालण्यात आली आहे, हा एकदम महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. शिकार मानवाचा प्राचीन व्यवसाय आहे. मोठ्या प्रमाणात शिकार केल्यामुळे परिसंस्थेचा ऱ्हास होत आहे, अन्नसाखळी बिघडते, प्राण्यांच्या काही प्रजाती नामशेष होत आहेत तर काही नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. या प्राण्यांच्या प्रजातीचं संरक्षण करण्यासाठी शासनाने नवीन कायदे काढले आहेत, त्यात वन्यजीव संरक्षण कायदा. ओके, यात तुम्ही अजून उदाहरणं ॲड करू शकता. कोणत्या जमाती आहेत ज्या अजूनही शिकार करतायत, ओके, ते तुम्ही लिहू शकता. आता कॅनडामध्ये लाकूड तोड व्यवसायाचा विकास झाला आहे. कॅनडा हा उत्तर अमेरिका खंडातील देश आहे. तेथे सूचीपर्णी वनातील वृक्ष आढळतात. आता बघा, सूचीपर्णी वनात जे एकाच जातीचे वृक्ष आढळते. ओके, तर तो सूचीपर्णी वने कोणती ते तुम्ही तिथे लिहू शकता. ओके, या वृक्षातील लाकूड मऊ असल्याने यांना चांगले आर्थिक मूल्य असते. बघा, आता टणक लाकूड असेल तर ते व्यापाराच्या दृष्टीने महत्त्वाचे नसते, आणि जे लाकूड मऊ असते तर त्याला व्यापाराच्या दृष्टीने जास्त महत्त्व असते. त्यामुळे काय तर कॅनडामध्ये हे जे मऊ लाकूड आहेत सूचीपर्णी म्हणजे या वृक्षातील जी लाकूड आहेत ती मऊ आहेत, त्यामुळे त्यांना चांगले आर्थिक मूल्य किंवा चांगला पैसा मिळणे शक्य असते. म्हणूनच त्यामध्ये लाकूडतोड व्यवसायाचा विकास झाला आहे. लाकूडतोड व्यवसायाचा विकास झाला आहे.
उद्योगांचे वितरण असमान आहे. बघा, उद्योगांच्या स्थानिकीकरणावर विविध प्राकृतिक घटक आहेत, ते परिणाम करतात. याचबरोबर उद्योगांच्या स्थानिकीकरणावर विविध मानवी घटक परिणाम करतात. हे घटक प्रत्येक ठिकाणी समान प्रमाणात वितरित झालेले नसतात. बघा, प्रदेश हा भौगोलिकदृष्ट्या भिन्न असतो. उदाहरणार्थ, मैदानी प्रदेशात उद्योगांचा विकास होऊ शकतो, कारण त्या प्रदेशात पाण्याची उपलब्धता व वाहतुकीच्या सोयींचा विकास झाला आहे. काही औद्योगिक क्षेत्रे अशी आहेत की जिथे भौगोलिक व आर्थिक घटक अनुकूल असल्याने उद्योगांचे केंद्रीकरण झाले आहे. याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात बँकिंग आणि ऋणसुविधा, दळणवळणाच्या सुविधा, संदेशवहनाच्या उत्तम सुविधा यासुद्धा उद्योगांच्या स्थानिकीकरणावर आपल्याला परिणाम करताना दिसून येतात. या सर्वांचा उद्योगांच्या वितरणावर परिणाम होत असतो. उदाहरणार्थ, प्राकृतिक घटकांमध्ये ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता असेल त्या ठिकाणी उद्योग स्थापित होऊ शकतात, कारण उद्योगांना पाण्याची आवश्यकता असतेच. ओके, म्हणून उद्योगांचे वितरण हे असमान आहे असे आपण वरील मुद्द्यावर म्हणू शकतो. ओके, पुढचे जे प्रश्न आहेत ते नंतरच्या व्हिडिओमध्ये दिले जातील. त्याची उत्तरं कशी लिहावी ते सुद्धा त्या व्हिडिओमध्ये उत्तरांसहित ते प्रश्न दिले जातील. ओके, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.